नमस्कार, पहिल्या ऊर्जावेध वार्तापत्रात आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया ऊर्जावेध. महावितरणच्या नांदेड परिमंडळात कामगार महासंघाचे संपर्क अभियान सुरू. कंत्राटी कामगार गेले सोडून, कायम ऑपरेटरांना जादा कामाचा मोबदला द्या, नांदेड कामगार महासंघाची मागणी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे अठ्ठावीसवी जयंती उत्साहात साजरी. मार्च अखेर केलेल्या विक्रमी वसुलीबद्दल नांदेड महावितरणकडून सर्वांचे कौतुक. नांदेड परिमंडळातील नांदेड सर्कलमध्ये कामगार महासंघाच्या संपर्क अभियानाला ज्येष्ठ मार्गदर्शक दीपक अंबुलगेकर, झोन अध्यक्ष राजकुमार जाधव, झोन सचिव प्रमोद देशमुख, श्याम मंठाळकर, झोन सहसचिव एच एम माळगे, सर्कल सचिव जगन्नाथ लेंडेवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरुवात झाली. पाहूया एक report.
Nanded zone, Nanded circle, Nanded शहर विभाग, नांदेड ग्रामीण विभाग तसेच स्थापत्य विभाग, हिमायतनगर उपविभाग, किनवट उपविभाग या ठिकाणी या संपर्क अभियानाचा पहिला टप्पा पार पडला.
अशा पद्धतीने या ठिकाणी नांदेड सर्कलमध्ये सभासद नोंदणीचा कार्यक्रम चालू आहे. या ठिकाणी आमच्या कामाचं स्वरूप पाहून इतर संघटनेचे सभासद सुद्धा या ठिकाणी संघटनेमध्ये येण्यास भरपूर इच्छुक आहेत आणि येत आहेत आणि आमच्या कामाची कामगार महासंघाची पद्धत सर्वांना आवडत आहे. या उद्देशाने या ठिकाणी खूप जोरात सभासद नोंदणीचा कार्यक्रम चालू आहे.
ऊर्जावेधसाठी मी पूर्वा देशमुख, नांदेडवरून.
नांदेड सर्कल अंतर्गत अनेक उपकेंद्र आउटसोर्सिंग ऑपरेटरांच्या साहाय्याने चालविण्यात येतात. अशातच टेंडर संपल्याने ऑपरेटरांनी काम करण्यास नकार दिल्याने उपकेंद्रांमध्ये कायम ऑपरेटर्सवर जादा काम करण्याची वेळ आली.
नांदेड मंडळांतर्गत अनेक तेहतीस केव्ही उपकेंद्रांमध्ये कंत्राटी ऑपरेटर्स कामावर आहेत. अशातच कंत्राटी करार संपल्यामुळे तेहतीस केव्ही उपकेंद्रांमध्ये काम करण्यास कंत्राटी ऑपरेटर्सनी नकार दिला आहे. अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये महावितरण कंपनीचे ऑपरेटर्स जादा काम करत आहेत.
अशा सर्वच कर्मचाऱ्यांना त्यांनी केलेल्या जादा कामाचा मोबदला द्या अशी मागणी विशेष पत्राद्वारे कामगार महासंघाने नांदेड अधीक्षक अभियंता यांच्याकडे केलेली आहे.
मुख्य अभियंता श्री दत्तात्रय पडळकर यांच्या नेतृत्वात महावितरणच्या नांदेड झोनमध्ये मार्च महिन्यात विक्रमी वसुली होऊन पहिल्यांदाच शंभर कोटींचा टप्पा पार केला.
यामध्ये सर्वांचंच मोठं योगदान असून जनमित्र ते अधिकारी, तांत्रिक, अतांत्रिक कर्मचारी सर्वांचाच मोठा वाटा आहे. त्यामुळे सर्वच जण कौतुकास पात्र आहेत. या भावनेतून मुख्य अभियंता श्री पडळकर यांनी सर्व अधीक्षक अभियंते, सर्व कार्यकारी अभियंते, सर्वच विभागांचे अधिकारी, कर्मचारी यांचे विशेष अभिनंदन केले. तर हाच सत्कार जनमित्रांपर्यंत पोहोचविण्यासाठी मग सर्वच अधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन विशेष कौतुक सोहळे आयोजित केलेत. ऊर्जावेधसाठी मी पूर्वा देशमुख, नांदेडवरून.
एप्रिल दोन हजार अठरा पासून प्रलंबित असलेला वीज कर्मचाऱ्यांचा पगारवाढ करार विधानसभा निवडणुकीपूर्वी करणार असल्याचे राज्याचे ऊर्जा मंत्री माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी स्पष्ट केले.
वीज कर्मचाऱ्यांची पगारवाढ विधानसभा निवडणुकीपूर्वी करणार असल्याचे राज्याचे ऊर्जामंत्री माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी नागपूर येथे उद्घाटन प्रसंगी जाहीर केले. त्यामुळे आता हजारो वीज कर्मचाऱ्यांच्या नजरा पगारवाढ करारावर खिळल्या आहेत.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे अठ्ठावीसवी जयंती मोठ्या उत्साहात पार पडली.
नांदेडच्या वीज कामगार कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीत सोसायटीचे अध्यक्ष तथा कामगार महासंघाचे झोन अध्यक्ष श्री राजकुमार जाधव यांनी भोकर विभाग अध्यक्ष बालाजी जाधव, किनवट उपविभागात महिला आघाडीच्या सौ संगीता बावणे, माहूर उपविभागाचे संतोष वानखेडे, देगलूर विभागात कामगार महासंघाचे अध्यक्ष श्री शेख अहमद, कंधार येथे झोन संघटन मंत्री श्याम मंठाळकर, हिमायतनगर येथे श्यामसुंदर आडेराव आदींनी महामानवाला मानवंदना दिली.
लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात नांदेड झोनमधील नांदेड, हिंगोली आणि परभणी लोकसभा मतदारसंघात दिनांक अठरा एप्रिल रोजी मतदान पार पडले. निवडणूक आयोगाने शंभर टक्के मतदानासाठी सातत्याने प्रयत्न केले आहेत. महाराष्ट्र राज्य वीज कामगार महासंघाच्या सभासद कर्मचाऱ्यांनी आपल्या कुटुंबासह जाऊन मतदानाचा हक्क बजावला, त्याची ही काही क्षणचित्र. मतदान पार पडलेलं आहे. उमेदवारांचं भविष्य मतपेटीमध्ये बंद झालेलं आहे आणि याचा निकाल आता तेवीस मे रोजी आपल्यासमोर येणार आहे. लोकशाही मजबूत करण्यासाठी कामगार महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सभासदांनी आपल्या कुटुंबासह जाऊन या ठिकाणी मतदान केलेलं आहे. आपलं कर्तव्य या ठिकाणी ते पार पाडलेलं आहे.
यासोबतच हा ऊर्जा वेध संपला. पुन्हा भेटूया पुढील आठवड्यात नवा ऊर्जा वेध घेऊन. तोपर्यंत नमस्कार.